धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मैत्रेय भव्य एल्गार मेळावा धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी मैत्रेय एल्गार मेळाव्याचं आयोजन मैत्रेय पीडित ठेवीदारांच्या माध्यमातून करण्यात आलं. गेल्या आठ वर्षापासून मैत्रेय पीडित ठेवीदार आपल्या हक्काचा पैसा मिळवण्यासाठी खूप संघर्ष करीत आहेत. महाराष्ट्रात बहुसंख्य आमदार, खासदार, मंत्री यांना निवेदन देऊन व समक्ष भेटून ठेवीदारांनी आपली व्यथा मांडली, पण कुठल्याच प्रकारे पीडित ठेवीदारांना न्याय मिळाला नाही. महाराष्ट्रात शंभर ते सव्वाशे आमदारांना अधिवेशनात तारांकित प्रश्न मांडण्यासाठी मैत्रेय ठेवीदारांनी निवेदन दिले. त्यात आमदार कुणाल बाबा पाटील यांनाही तारांकित प्रश्न मांडण्यासाठी निवेदन देण्यात आले. दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनात धुळे ग्रामीणचे एकमेव आमदार कुणाल बाबा पाटील यांनी विधानसभेत तारांकित प्रश्न उत्कृष्ट पद्धतीने मांडून मैत्रेय पीडित ठेवीदारांची व्यथा मांडली. मैत्रेयची प्रॉपर्टी विकून ठेवीदारांना पैसा दिला जाऊ शकतो, इतक्या प्रॉपर्टी महाराष्ट्रासह भारतात आहेत, हे त्यांनी विधानसभेत मांडलेत. आमदार कुणाल बाबा पाटील यांनी मैत्रेय पीडित ठेवीदारांना मार्गदर्शन केले की ठेवीदारांचा एक एक रुपया शेवटच्या ठेवीदारापर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करेन. न्यायालयीन प्रकरणात जीही काही मदत लागेल ती मी करेल व येत्या विधानसभा निवडणुकीनंतर जर आमचे महाविकास आघाडीचे सरकार आले तर सहा महिन्यातच मैत्रेय ठेवीदारांचा पैसा मी मिळवून देईल, असे आश्वासन आमदार कुणाल बाबा पाटील यांनी केले. आमदार कुणाल बाबा पाटील यांना भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हातून उत्कृष्ट आमदार भाषण पुरस्कार मिळाल्याबद्दल मैत्रेय ठेवीदारांकडून त्यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. मैत्रेय एल्गार मेळाव्यात मैत्रेय पीडित महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. मेळाव्यात आमदार कुणाल बाबा पाटील व त्यांच्या धर्मपत्नी अश्विनीताई पाटील यांनी मैत्रेय पीडित महिलांच्या संपूर्ण व्यथा जाणून घेतल्यात. मैत्रेय एल्गार मेळाव्यात मैत्रेय प्रकरणावर दिवस रात्र काम करणारे पदाधिकारी नानासाहेब पाटील, महेंद्र पिंटू दर्डा, राजेंद्र देवरे, भैयासाहेब माळी, पुष्पाबाई पाटील, सुरेखा वानखेडे, मनीषा पाटील, साधना चौधरी यांनी मैत्रेय प्रकरणाबाबत सविस्तर माहिती मांडली. मैत्रेय एल्गार मेळावा यशस्वी होण्यासाठी किरण बापू नगराळे यांनी अनमोल सहकार्य केले. एल्गार मेळाव्यात प्रदीप शिसोदे, सुरेश खैरनार, गणेश देशमुख, राजेश पाटील, राजेंद्र दर्डा, अमृत पाटील, दिलीप माळी, पंकज खैरनार, दिलीप शिंदे, सुभाष पाटील, लतीश पाटील यांनी मोलाचे सहकार्य केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी राजेंद्र देवरे, धुळे.
ठीक आहे म्हटलं, हरकत नाही. तिथं आलो, बघितलं, बऱ्याच महिला उभ्या बसल्या होत्या.
इथला फोन केला, म्हटलं ती म्हणे मी नेरला. मी म्हटलं नेरला जरी असली तरी ते कार्यक्रम नंतर होतील, आम्ही सगळे पुरुष बसलो, त्यामुळे तू असली तर थोडंसं त्यांना बरं वाटेल, त्यामुळे ती पण आली पाहिजे. पण मला हे नव्हतं माहिती की ती आल्यानंतर माझा पत्ता कट करून तिला माझा पत्ता कट. असं तर मला माहिती असतं तुम्ही अजिबात बोलवलं नसतं. हरकत नाही, गमतीचा विषय, परंतु खूप सुंदर नानाभाऊ तुमचं नेतृत्व केलं होतं ते सर्वांनी पिंटू भाऊ दादा दादा खास करून सटाण्यावर या ठिकाणी उपस्थित झालेले आणि ज्यांचं भाषण सुद्धा खूपच अभ्यासपूर्ण होतं आणि ज्यांच्या भाषणानंतर मी त्यांना सांगितलं की ह्या संपूर्ण संघर्षामधल्या या लढाईमधले अनेकशे बारकावे आणि काही गोष्टी मला त्या ठिकाणी समजायला मिळाल्या. ते सन्माननीय राजेंद्र भाऊ देवरे, सन्माननीय माळी भैयासाहेब माळीसाहेब, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय राजेंद्र भाऊ देवरे, सन्माननीय मंचावरती विराजमान सर्वच प्रमुख मंडळी, पुष्पताई आणि त्यांच्या सोबत आलेल्या सर्व आमच्या भगिनी आणि समोर बसलेले खास करून ज्यांना आजच्या ह्या मेळाव्यानंतर खूप काही अपेक्षा आहेत ते सर्व मैत्रेय पीडित बंधू आणि भगिनी. मित्रांनो, खरं तर गेल्या काही दिवसांपासून जवळपास वर्षभर झाला असेल नानाभाऊ आणि दादासाहेब आणि सर्वच मंडळी मला पहिल्यांदा भेटले. याच हॉलमध्ये आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि पहिल्यांदा तिकडनंच खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. खूप गर्दी नेहमी भेटणाऱ्यांची असते, अनेक मतदारसंघातली मतदारसंघाच्या बाहेरचे अनेक लोक इथं बसतात. त्याच्यामध्ये घाईघाईने नानाभाऊंनी जेव्हा विषय मला सांगितला तेव्हा मला या विषयाचं गांभीर्य आधी मी ऐकलेलं होतं. मैत्रिणीच्या अनेक गुंतवणूकदारांचे पैसे त्यांनी अडकले, त्या विषयावरती मला पूर्ण कल्पना आहे, परंतु याच्यातला डिटेल, याच्यातले बारकावे माझ्या मनामध्ये नव्हते. ते नानाभाऊंनी आणि या सर्व मंडळींनी माझ्या लक्षात आणून दिले आणि त्यानंतर मी त्यांना सांगितलं की ह्या विषयावरती मी नक्कीच लक्ष घालेन आणि मग त्याच्यानंतर ही लढाईमध्ये तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढण्याकरता मी सुद्धा पुढे आलो. परंतु आता जो मेळावा आहे, लढाई तर एका बाजूला चालू आहे, लढाईमध्ये मी तुमच्या बरोबर आहे, मी सर्व स्तरावरती लढतोय. नानाभाऊ दर चार दिवसाला, दर चौथ्या पाचव्या दिवशी माझ्याकडे असतात, मला सांगतात. सुचारा स्वामी साहेबांना, मॅडमना मी अनेक वेळा भेटलो आणि मुख्यमंत्री महोदयांच्या विषयावरती कानावरती विषय टाकला. हा सर्व लढाईचा एक भाग एका बाजूला चालू आहे. परंतु आजचा मेळावा जो झाला होतोय त्यामध्ये तुम्हाला सर्वांना बोलवायचं कारण हे होतं की एक विश्वास तुम्हाला आला पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी माळी साहेबांनी जे सांगितलं ते अत्यंत महत्वाचं आहे की जे गुंतवणूकदार आणि ज्या गुंतवणूकदारांनी काहींच्या विश्वासावरती गुंतवणूक केली असेल त्या लोकांच्या मनामध्ये कुठे ना कुठेतरी हा भ्रम किंवा ही भावना निर्माण होणं होणं स्वाभाविक आहे की माझ्यामुळे याचे पैसे अडकले किंवा याला मी जबाबदार आहे आणि म्हणून स्वतःला स्वतःच्या मनाला खात राहणं ही जी भावना तुमच्या मनावर निर्माण झाली, हा जो न्यूनगंड तुम्ही स्वतःच्या मध्ये निर्माण करून घेतलेला आहे. आणि म्हणून भैयासाहेब माने जे म्हणाले ते अत्यंत महत्वाचं आहे की तुम्हाला सर्वांना सन्मानाने या ठिकाणी बोलून तुम्हाला ही जाणीव करून द्यायची होती की याच्यामध्ये तुमचा एकट्याचा अजिबात दोष नाही, तुम्ही हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा सन्मान देण्याकरता तुम्हाला सन्मान मिळाला पाहिजे की माझे अडकलेले पैसे हा तिसऱ्या माणसाने केलेला हा उद्योग किंवा त्याने केलेला हा भ्रष्टाचार, त्याने केलेली हा चुकीची कामं आणि त्यामुळे माझे किंवा माझ्या गुंतवणूकदारांचे पैसे त्यांनी अडक वावरतो. आणि तुम्ही आणि आपण ज्यांना मतदान करतो, ज्यांना आपण सरकार म्हणून बसवतो, तुम्हाला मी तुम्हाला सांगतो एक यंत्रणा आहे आणि या सरकारची ही जबाबदारी जर अशा अडचणी निर्माण झाल्या तर त्याच्या पाठीमागे तुमच्या माझ्या पाठीमागे उभं राहणं आणि हे पैसे वसूल करून देणे सरकार जबाबदारी ही जाणीव करून देण्याकरता खऱ्या अर्थाने तुम्हाला आज आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलं. आज त्या एका भाऊचा या ठिकाणी व्यासपीठावरती ओळख करून दिली गेली. त्याचा मुलगा हॉस्पिटलमध्ये, त्या त्या दादाने चप्पल सोडून दिलेली गेल्या काही वर्षापासून. जोपर्यंत प्रत्येक माणसाच्या पर्यंत पैसे मिळणार नाही, ठेवीदाराचे एक एक रुपये वसूल होणार नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही. म्हणजे चप्पल का सोडली? तर चप्पल याच्याकरता सोडली आहे की मनामध्ये कुठे ना कुठेतरी अपमानितीची भावना आहे आणि ही भावना तुमच्या मनामधून आम्हाला दूर करायची, काढायची. जर समजा पैसे दुसऱ्या कोणाच्या भ्रष्टाचारामुळे जर बुडाले असतील किंवा दुसऱ्या कोणामुळे जर तो निर्माण झालेला असेल आणि जर इतर काही लोकांच्या पुढाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे तो पैसे परत मिळत असतील तर चप्पल तू सोडायची अजिबात गरज नाही भाऊ. ज्या लोकांना हे पैसे मिळत नाही त्यांना आपण चप्पल सोडायला जाऊ, हा निश्चय करण्याकरता आपण आज या ठिकाणी. आणि म्हणून मित्रांनो, या लढाईमध्ये मी शंभर टक्के तुमच्या बरोबर आहे हे मला सांगायची आवश्यकता.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्शुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे.
तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.